पण त्याला बॅलेट पेपरवर घ्या.
election होतच होते ना, त्याला काय अडचण येते?
काय?
सर, ते निवडणूक निर्णय अधिकारी जे असतात
नाही ना, निवडणूक निर्णय अधिकारी बी विकला गेलेला आहे ना, त्यानं तरी काय करणार आहे?
नाही, हा चुकीचा निर्णय अधिकार हा तो विषय नाही.
त्यानं बी विकला गेलाय.
जनता म्हणते नको आणि तुम्ही म्हणता म्हणजे कसं नाही ना.
मोदीनं सगळ्यालाच विकत घेतलं, फक्त आता देश विकायचा राहिला, बाकी काय राहिलं नाही.
नाही नाही, जनते नाही नाही.
हा,
जातील तर ते प्रत्येक ठिकाणी तेवढ्या मशीन जातील ना सर. म्हणजे तेवढं, हां, आता तेवढं बॅलेट युनिट, कारण की प्रत्येक त्या असेंब्लीमध्ये जेवढे मतदान केंद्र असतील त्या प्रत्येक मतदान केंद्रावरती तेवढे युनिट, कारण की प्रत्येकाचं गेलं पाहिजे ना सर, तेवढे युनिट राहतील.
प्रत्येक हम्म
म्हणजे हे एक युनिट, हे एकच युनिट राहील, पण हे जे आहेत बॅलेट युनिट तेवढे राहतील सर.
तेवढ्या पद्धतीत राहणार
हा, तेवढ्या पूर्ण जिल्हा म्हणजे तालुक्यामध्ये किंवा त्या असेंब्लीमध्ये पूर्ण.
असं तुमचं मत आहे.
हा
आणि आता दुसरा प्रश्न असा होता आमचा की आम्ही काय काय जणांचं असं मत असते की आम्ही मतदान त्यांना केलं तरी पण त्यांना पडलं गेलं नाही, असं त्यांचं मत होतंय.
हा, नाही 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 सर, इथं आता पडते ना, आपण पाहतो ना.
नाही नाही, हिथं दिसतं सर, पण मध्ये आतमध्ये पेटीत काय होतंय आम्हाला कधी लक्षात येणार?
हा, नाही नाही, हे पेटीत याच्यातच पडते ना सर, हे त्याची प्रिंट येते सर, प्रिंट आहे त्याची. जसं आता तुम्ही मला हे करा, मी वाटलं सर्व याच्यातलं काढतो आणि तुम्हाला तेही दाखवतो.
आमची हा
म्हणजे तो जो तुमचा आहे ना, हा, आता हे मी सर्व चिठ्ठ्या काढल्यात बाहेर, बरोबर आहे.
हम्म हम्म हो, ओके, एकदा कन्फर्म करा.
आता आहे का एकदा मला खात्री करू द्या.
हा सगळ्या.
नाही, हा ठीक आहे, केली आहे.
हा हम्म हा
हा, आता मी युनिट दिलं, बॅलेट दिलंय, आता तुम्ही परत मतदान करा,
हम्म
ही नाव आहे ना
करा जे काही करायचं आहे.
इथं हा मोर्चा हे
हा, आता बघा तुम्ही, हा इकडे या, आता हे तुम्हाला दिसलं.
ओके. हा
हा, आता मी याच्यातनं चिठ्ठी काढतो. हे
ही मशीनच अशी पाहिजे की बॅलेट पेपरवर अमेरिकेत मतदान होतं, इथं का होत नाही? झालं पाहिजे. आणि पुन्हा तुम्ही त्याच्यात सिम टाकता, कुठं काय काय टाकता.
मी काय म्हणतोय सर, नाही सिम आपण काय ह्याला कुठेच काही हॅक करता येत नाही सर या मशीनला.
अहो मी मतदान केलं, मी गेलो निघून, आणि निघून गेल्यावर ती मतदान पुन्हा ते ज्या चिन्हाला केलंय त्या चिन्हाला ती जातच नाही.
हा हा हा, नाही जात आहे ना सर, खात्री करून घ्या ना.
अहो तुम्ही म्हणता पण
तुम्हाला या सर, इथे या, आपण तुम्ही खात्री करून घ्या.
नाही नाही, खात्री केली ना आता एकाने केली काय नाही.
नाही नाही ठीक आहे ना, परत करा सर.
हा,
त्याच्यामध्ये काय आता मी दिलं आहे तुम्ही.
मशीनच बदलली तर सर, मशीनच बदलली तर
अहो मशीन नाही ती, त्याच्यात एक काहीतरी मोबाईल सारखा सिम
नाही
नाही नाही, आता अमेरिकेचं
टाकतात,
चिप चिप चिप
न्यूयॉर्क
नाही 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 सर,
मध्ये
मधलं उदाहरण
चिप टाकतात, चिप
नाही
चिप मध्ये
आलं ना,
चिप.
नाही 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 सर, ते इनबिल्ट आहे, त्याला आपण इनबिल्ट आहे सर, ते त्या मशीनचा भाग आहे तो चिप म्हणजे तो जो भाग आहे.
तिथं करून दाखवलं ना त्या शास्त्रज्ञानं. अमेरिकेत आता मागच्या आठवड्यातली न्यूज आहे ना, तिथं हे केलं ना, हॅक होऊ शकतंय ना, सगळं हॅक होतंय.
आत्ताच आवश्यकता का पडली? आत्ताच हे जी प्रचाराची आवश्यकता का पडली लोकांना?
का पडली म्हणजे लोकांनी पब्लिकने उठाव खाल्ल्यामुळं ही चालू केलं ते.
नाही नाही त्याच्या नाही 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 सर, हे आपल्याला पहिलेही होतं आपल्याकडे, पण आपण
पण
अहो मला सांगा, कुठेही पहिलं दिसलं नाही, फक्त ती कवा तरी पब्लिक मध्ये
काही ठिकाणीच या मशीनचा नाही
जे
कुठतरी मशीन आणि ती मास्तर घेऊन
नाही नाही नाही
सर असं आहे ना, ऐका ना,
फिरायची.
नाही सर, आम्ही नाही नाही
जनतेचा अविश्वास निर्माण व्हायला लागलाय मशीनवर, म्हणून तुम्ही ह्याचा
हा, पब्लिक
नाही नाही
आता प्रचार चालू केलाय असं आमचं मत आहे स्पष्ट.
त्याला प्लेस चालू केला.
नाही नाही सर, हे आपण संवेदनशील म्हणजे प्रत्येक काही ठिकाणी नव्हत्या, प्रत्येक ठिकाणी नव्हत्या, पण पूर्वी सुद्धा ह्या काही ठिकाणी ठेवलेल्या आहेत.
नाही नाही, आज जसं तुम्ही निवडणुका आल्या म्हणून ही आज स्टॉल लावला शासकीय अमुक केलं, तसा नव्हता ना पहिला.
माझा माझा आणि नाही नाही, माझा एक एक नाही नाही, माझा एक आणि साधाच प्रश्न आहे, साधा साधा प्रश्न आहे बरं का.
हे आपलं जनजागृती आहे सर, म्हणजे लोकांना
नाही नाही नाही, असं ऐका
हो
याच्याबद्दल
ऐका
ना, आता आत्ताच
माहिती.
नाही, पण ह्या ठिकाणची
का जनजागृती करायची पाळी आली?
ऐका ऐका, आता माझा प्रश्न साधाच आहे.
जनजागृतीचा हा विषय नाहीये, हा
हा,
माझा प्रश्न असा आहे की आता आपल्या इथं भारतामध्ये साक्षरतेचं प्रमाण जास्त होईल, ऐका
शेतकऱ्यासाठी आहे.
वाढलेला आहे, वाढलेला आहे सर.
ऐका, वाढलेलं आहे. पहिले अडाणी समाज होता, त्यांना काय कळत नव्हतं, पण आता 99.99% साक्षरतेचं प्रमाण आहे आणि प्रत्येकाला अधिकार आहे की मी काय केलंय हे माझा.
बरोबर, लोकांना कळतं, बरोबर. उलट चांगली बाब आहे सर की जाणून घेण्याचा, जाणून घेण्याचा.
मग तुम्हाला एवढे सगळं असताना तरी बी ह्या evm मशीनवर अविश्वास असण्याचं कारण म्हणजे जनतेत आहे आणि पण तर त्याबद्दल तुम्ही ह्याची साक्षरता करायची काय गरज पडायला लागली तुम्हाला?
नाही मग नाही नाही, उलट आपण म्हणजे साक्षरता म्हणजे दाखवतोय ना सर आपण, तुम्ही बाबा
मग तुम्ही
आणि
खात्री करून घ्या.
नाही, पण
तुम्ही
दाखवलं पण हे मशीन,
आपण आता मागे election मध्ये बघितलंच ना आपण काय झालंय ते.
दाखविता म्हणजे ह्याच्या पूर्वी जी काय पंचवार्षिक अनेक election झाले त्यावेळेस हे असं दाखवलं नाही
हा,
नाही नाही सर, आपण नाही नाही,
पब्लिकमध्ये. आज का 24 मध्येच आता election होणार आहे म्हणून दाखवायला लागला होता.
आता आम्ही कसं पहिले पोलिंग ऑफिसर राहायचो ना, तर हे आम्ही बघितलेलं आहे सर. हे आत्ताचीच नाही आहे, पूर्वीचं आहे. फक्त आपण
नाही पण सर विषय असा आहे की मग ह्याचाच 8 तास का?
हा हा विषय आहे ना.
मग तुम्ही का वॉलेट पेपरचा पण वापर का
हाच तुम्ही पटवून सांगाल तसं बॅलेटचं का पटवून सांगा?
हा,
नाही, आपल्याला
करत
तर
कसं आहे सर, नाही
हा नाही, आता बघा
तुम्ही ही म्हणा की बाबा नाही ठीक आहे, पब्लिक म्हणले तर बॅलेट पेपरवरच घेऊ.
सर, कसं आहे,
घेऊ, मग
अमेरिकेसारख्या
हो
एक वेळेस घेऊन
देशामध्ये
का तुम्हाला
पाहिजे, एक वेळेस घेऊन
न्यूयॉर्कमध्ये
निवडूनच यायचे तर बॅलेट पेपरवरच या ना.
पाहणार.
हो नाही बरं ठीक आहे सर, तो विषय ना मुद्दा असू द्या,
नाही नाही नाही, आपल्याला भांडायचं आहे. ह्यांनी ठेवलेलं आहे हो, ह्यांनी ठेवलेले आहे.
नाही नाही, आता संसद मला सांगा, संसदेत जेव्हा लोक किंवा जी खासदार आमचे जाते तर त्या 149 खासदाराला त्यानं बाकावून ह्या बाकावून त्या बाकावर उड्या मारल्या आणि त्याला निलंबित करता तुम्ही, ती काही लोकप्रतिनिधी नाही का?
हा ह्याचा पण प्रॉब्लेम आहे. तर
हा
हा, मग तुमची काही बी तानाशाही, त्याने काय म्हणले ती फिरणारे तानाशाही नाही चलेंगी नाही चलेंगी, आणि पुन्हा तुम्ही
नाही
नाही नाही नाही, आपण ह्याचा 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 बोला, ह्याचा बोला.
आता हे नाही नाही तर evm त्याच्यासाठीच तुम्ही ही काढू नका ना, बॅलेट पेपरवरच घ्या.
सर, त्याच्यामध्ये कसं आहे की बाबा आपण सर आपण
हा
EVM बोला ना, आपल्याला आपल्याला जाऊ जाऊ एक
टेक्नॉलॉजी, आपण जर टेक्नॉलॉजीचा वापर केला तर त्याच्यामध्ये ही चांगली बाब आहे की बाबा त्याच्यामध्ये कसं आहे, निपक्ष सर्व गोष्टी तुमच्या चांगल्या होतात आणि त्याच्यामध्ये सुद्धा सर, त्याच्यामध्ये चूक होऊ शकत नाही
हा हो, कमी वेळात ती election काउंटिंग होईल, तो उशीर लागू द्या की. नाही नाही, उशीर लागू द्या पण काउंटिंग उशिरा येऊ द्या, 4 दिवसात येऊ द्या, पण त्याला ballot पेपरवर घ्या.
नाही ना, मागं 70 वर्षात पण झालं ना, मागे 70 वर्षात election होतच होते ना, त्याला काय अडचण येते का?
सर. ते निवडणूक निर्णय अधिकारी
नाही नाही,
नाही
जे असतात
निवडणूक
नाही, हा चुकीचा
त्यांचं
निर्णय अधिकारी बी विकला गेलेला आहे ना, त्यानं तरी काय करणार आहे, त्यानं बी विकला गेलाय.
नाही, हा अधिकारचा हा इथे तो विषय नाही. नाही, जनता म्हणती नको आणि तुम्ही म्हणता म्हणजे तसं नाही ना.
मोदीनं सगळ्यालाच विकत घेतलंय, फक्त आता देश विकायचा राहिलाय, बाकी काय राहील नाही.
नाही नाही नाही, जनतेचं नाही नाही, जनतेचं पण निवडणूक आयोगाला म्हणणं ऐकून घ्यावं लागेल ना, असं नाही ना, जनतेचं पण ऐकून घ्यावं लागेल.
हा हा, असं आहे. मग हे करू का 15 लाख देतो मला पहिल्या election ला, 1 रुपया दिला नाही आणि निवडून तर आला आणि मग सगळं
आणि एक रुपया बी नाही मिळालेला.
बरं ठीक आहे सर, आता मोबाईल हॅक होतो, तुमची वेबसाईट
ही बोलायला लागला बोगस.
मोबाईल
हॅक होते, हे हॅक होते ना मधीच.
नाही होत होत आहे सर.
आता प्रॅक्टिकल दाखवलं ना मी, माझ्याकडे आता व्हिडिओ दाखवतो तुम्हाला.
सर आता सर सर प्रिंट करते नाही
मागच्या आठवड्यातला व्हिडिओ न्यूयॉर्कचा अमेरिकेला झालेला, अमेरिकेसारख्या देशात होत आहे की तिथल्या शास्त्रज्ञांनी प्रूव्ह करून दाखवलं की याला करता येते म्हणून, असं नाही विषय.
हा जरा ती मुलाखत चालू आहे, एक 5 मिनिटात करतो.
आपण इथं
हा
हो तो विषय.
खात्री करतो
मग ठीक आहे, तुम्हाला असंच ह्याचाच हे करायचं ना, तर तुम्ही मतदान झाल्या झाल्या तुम्ही एक रिसिप्ट त्या मतदाराला द्या.
सर, मग ते आपण
त्याला जोडून.
नाही नाही, गुपित त्यानं त्याच्या खिशात ठेवील ना.
नाही, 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 तो काय चोरच बाहेर दाखवणार आहे. आम्हाला ज्यावेळेस करायचं वेळ येईल त्यावेळेस आम्ही करू ना.
त्यानं बाहेर दाखवायचंच नाही.
त्याचा गैरवापर त्याच्याशी सहमत आहे.
नाही, नाही नाही, तो तसं नाही होणार. का गैरवापर होणार? तुम्ही काय दाखवणार का लोकांना तुम्ही कुणाला केलं?
तुम्ही नाही करणार.
तसं नाही.
बाकीचे काय करू
कोण नाही नाही, ते नाही, ते बाकीच्याच पण विषय नाही, पण तुम्हाला ज्यावेळेस वाटेल की माझ्यावर अन्याय झाला, मी check करू शकतो.
नाही, नाही, ठीक आहे ना, पब्लिकला वाटतं तरी एकदा बॅलेट पेपरवर घ्या ना, जाऊ दे ती evm नगच.
आपण चेक करू शकतो ना.
पेपरपेक्षा हे खात्रीदायक आहे ना.
ही खात्री तुम्ही हिथं द्यायला लागला, पण जेव्हा ती सील होती आणि सील होऊन एकदा एकदा गोडाऊन मध्ये गेली की रातोरात होते.
कुणाचं दाबल्यावर कुणाला जातंय याची खात्री तुम्ही
एकच मत आहे की एक वेळेस फक्त व्हायलेट पेपरवर घ्या.
हो, एक वेळेस घ्या. 24चं election फक्त बॅलेट. नाही नाही, आम्ही तुम्हाला बोलतो म्हणजे ती जाणारच आहे की आता ही काय.